मित्रांनो, आज maharashtra din. गोविंदाग्रजांनी गौरवलेला कणखर, राकट आणि दळदारी असा आपला हा प्रदेश. देशाच्या स्वातंत्र्यापासून ते समाज सुधारणेपर्यंतचा एल्गार जिथे घुमला तो आपला महाराष्ट्र. पण आपल्या राज्याची मानचिन्ह कोणती हे तुम्हाला माहीत आहेत का? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar न्यूज लाईनच्या दिनविशेष सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. कोणत्याही राज्याची किंवा प्रदेशाची संस्कृती, तिथलं पर्यावरण आणि इतिहास यांची माहिती तिथल्या मानचिन्हांवरून कळते. आपल्या राज्याची ओळख सांगणारी अशी काही मानचिन्ह आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्राच्या मानचिन्हात पहिला मान जातो तो राज्य प्राण्याला. शेकरू हा आपला राज्य प्राणी आहे, तर हरियाल हा आपला राज्य पक्षी आहे. तामन किंवा जारूळ हे आपलं राज्य फूल आहे. आंबा हे राज्यफळ, तर ब्ल्यू मॉर्मॉन जातीचं फुलपाखरू आपलं राज्य फुलपाखरू आहे. कबड्डी हा खेळ आपला राज्य खेळ आहे, तर रोहू नावाचा मासा आपला राज्य मासा आहे. कांदवळ वनांमध्ये आढळणाऱ्या पांढरी चिप्पी या वृक्षाला राज्यवृक्षाचा दर्जा देण्यात आलाय. अशा या वैभव संपन्न महाराष्ट्रात आपण जन्मलो याचा आपल्या सर्वांनाच अभिमान असला पाहिजे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.